आहे कवितेचं झाड. माझ्या मनाच्या तळाशी, माझ्या मनाच्या तळाशी एक सुंदर कवितेचं झाड आहे. माझ्या मनाच्या तळाशी एक सुंदर कवितेचं झाड आहे. मोठ्या हौसेने वाढवलंय त्याला, त्याचं माझं वेगळंच नातं आहे. मोठ्या हौसेने वाढवलंय त्याला, त्याचं माझं एक वेगळंच नातं आहे. त्याच्यावर आहे तेवढंच प्रेम त्याचेही माझ्यावर आहे. त्याच्यावर माझे आहे तेवढेच प्रेम त्याचेही माझ्यावर आहे. म्हणूनच सतत ते माझ्याभोवती घिरट्या घालते आहे. म्हणूनच ते सतत माझ्याभोवती घिरट्या घालते आहे. अडचणीच्या वेळी ते माझी सावली होऊन वावरते. अडचणीच्या वेळी ते माझी सावली होऊन वावरते. डोळे माझे ओले झाले तरी मुखी गाणी गुणगुणत असते. डोळे माझे ओले झाले तरी मुखी गाणी गुणगुणत असते. मी एकांतात बोलते त्याच्याशी, मी एकांतात बोलते त्याच्याशी, व्यथा माझी कथन करते. मी एकांतात बोलते त्याच्याशी, कथा माझी व्यथा माझी कथन करते. सारे दुःख त्याच्यासमोर मांडून, सारे दुःख त्याच्यासमोर मांडून माझे मन हलके करते. सारे दुःख त्याच्यासमोर मांडून माझे दुःख हलके करते. जीवापाड जपते मी या झाडाला, जीवापाड जपते मी या झाडाला, यथेच्छ काव्य फळे चाखते. जीवापाड जपते मी झाडाला या, यथेच्छ काव्य फळे चाखते. चार चौघात कविता गाऊन, चार चौघात कविता गाऊन सर्वांच्या हृदयी गोडी भरते. चार चौघात कविता गाऊन सर्वांच्या हृदयी गोडी भरते. अखेरच्या माझ्या श्वासापर्यंत, अखेरच्या माझ्या श्वासापर्यंत जपायचे आहे हे झाड मला. अखेरच्या माझ्या श्वासापर्यंत जपायचे आहे हे झाड मला. भविष्यातही हे झाड खूप सुखी ठेवेल मला. भविष्यातही हे झाड खूप सुखी ठेवेल मला. माझ्या संसाराच्या गुंतावळीत, माझ्या संसाराच्या गुंतावळीत सतत असते मन चिंताग्रस्त. माझ्या संसाराच्या गुंतावळीत सतत असते मन चिंताग्रस्त. पण हे झाड, हे माझे कवितेचे झाड, करते माझे मन तणावमुक्त, करते माझे मन तणावमुक्त.